नमस्कार मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. त्यामुळे चारा टंचाई भेडसावणार असल्यामुळे दूध उत्पादक चिंतेत आहेत. हिरव्या चाऱ्याची कमतरता भासणार असल्यामुळे दूध उत्पादनात घट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्पादन आणि खर्च पाहता दूध व्यवसायाचे गणित बिघडत जाणार आहे. पशुखाद्याच्या भावात भरमसाठ झालेल्या वाढीनुसार दुधाला भाव मिळत नाही. तरी आता 11 फेब्रुवारीपासून अमूलने आणखी 1 रुपया वाढवून 3.5 फॅट आणि 8.5 SNF यासाठी 32 रुपयाचा दर दिला आहे. दुधाचा उत्पादन खर्च 30 ते 35 रुपये असताना दुधाला सरासरी भाव हा 28 ते 32 रुपये मिळत आहे. पण आता हळूहळू दुध भाव वाढत असल्यामुळे दूध उत्पादकांना दिलासा मिळत आहे. गेल्या वर्षीपासून दुधाचे भाव पडले आहेत. त्यात शासनाने 5 रुपये अनुदान योजना चालू केली आणि 32 रुपये भाव मिळणाऱ्या दुधाची किंमत डायरेक्ट 26 रुपयावर खाली घसरली. त्यामुळे दूध उत्पादकांना ना अनुदान मिळाले आणि दूध भावही मिळाला नाही. या व्यवसायामध्ये तर नवीन आलेल्या शेतकऱ्यांचे पूर्ण दिवाळे निघाले. त्यांनी 1.5-2 लाख रुपयांना गायी कर्नाटक, पंजाब, हरियाणा येथून आणल्या. घरचा चारा नसताना खरेदी केली, त्यासाठी शेड उभारणी केली, गव्हाणी केल्या, सिमेंट कोबा केला, मॅट आणले, त्यासाठी 10 गायीसाठी 20 लाख रुपये खर्चून दूध व्यवसाय सुरू केला. मात्र शासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याने तो शेतकरी कंगाल झाला. त्यातील 70% लोकांनी मिळेल त्या भावात गायी विकून टाकल्या. त्यामुळे त्यांचे खूप नुकसान झाले. त्यात काही लोकांनी तर कर्ज काढून व्यवसाय सुरू केला. त्यात भाव नसल्यामुळे कर्जाचे हप्ते पण फेडू शकत नाहीत अशी अवस्था झाली आहे. पण ज्यांचा घरचा चारा होता ते दूध उत्पादक थोडी तग धरून आहेत. आज न उद्या भाव वाढ होईन या अपेक्षेवर ते नुकसानीत व्यवसाय करत आहेत. शेतकऱ्यांकडून 26-27 रुपयांनी घेतलेले दूध पिशव्यामध्ये पॅक करून विकणाऱ्या कंपन्या मात्र गबरगंड झाल्या आहेत. ते 65 ते 70 रुपयाला 1 लिटरची विक्री करतात. पिशव्यामधले दुधाची मलाई काढून त्यात तूप, बटर काढून उर्वरित दूध विकले जाते. पण शेतकऱ्याकडून घेताना मात्र 3.5 फॅट पाहिजे, 8.5 SNF पाहिजे. दुधात एक थेंबसुद्धा पाणी न टाकता शेतकरी दूध डेअरीला घालतो, पण त्याला चांगला भाव मिळत नाही आणि भेसळ करणाऱ्याची मात्र चंगळ आहे, असा विरोधाभास दिसून येतोय. या व्यवसायात निराश झालेले शेतकरी गाई विकून शेळ्या कोंबड्या घेताना दिसत आहेत. प्रशासनाला जाग कधी येते याची शेतकरी वाट पाहतो आहे. शेतकऱ्यांची तळमळ घेऊन श्रीमंत कंपन्या अधिक श्रीमंत होऊ लागल्या आहेत. फक्त दूध भेसळ जरी रोखली तरी शेतकऱ्यांना त्यांच्या दुधाला 50 रुपये भाव मिळेल. पण ही भेसळ रोखायची हिंमत कोणताही राजकारणी करत नाही, हे दुर्दैव आहे. धन्यवाद.